एक लक्षात घ्या आमच्यावरती आमचे नगरसेवक लपून ठेवायची वेळ आलेली नाही तुम्ही फडाल वगैरे म्हणून आम्ही ठाम आहोत तुमचेच लोक लपवले जात आहेत वगैरे कोणी नाही आम्ही विनर आहोत आम्ही गेनर आहोत ठाकरे बंधू अशी युती आहे स्वतंत्र कोणी नाही तुमच्या पक्षाचे तुमच्या अमित शहाच्या पक्षाचे त्या एक नगरसेवक जे कोंडून ठेवलेले आहेत ताज लहानशेट नावाच्या हॉटेलमध्ये बंद करून आणि बाहेर चौकी पहारे बसवलेले आहेत खाजगी त्यांना आधी बाहेर काढा अशी माझी देनावी नाही एकनाथ शिंदे यांच्यासारख्या लोकांनी मुंबईचं महापौरपद किंवा मुंबई भाजपला दान केली भाजपच्या कशात घातली याबद्दल त्यांना बाळासाहेब ठाकरे कधीच माफ करणार नाही राज्य त्यांचं गृहमंत्री त्यांचा मुख्यमंत्री त्यांचा संपूर्ण बहुमताचं सरकार दादागिरी त्यांची गुंडगिरी त्यांची माफिया त्यांची तरीही एकनाथ शिंदे यांच्यासारख्या स्वतःला भाई म्हणून घेणाऱ्या अमित शहाच्या माणसाला स्वतःचे नगरसेवक बंद करून ठेवावे लागतात त्याच्या राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्ण खतम झाली था। बोला काय राऊत महापालिकांचे निकाल लागले पण मुंबई महापालिकेत महापौर कोणाचा यावरून आता मोर्चे बांधणी सुरू झाली आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पक्ष अडीच अडीच वर्षाचं महापौर पद यासाठी आग्रही असल्याची माहिती मिळते का एकनाथ शिंदे कोणत्या पदासाठी आग्रही आहेत हा त्यांचा प्रश्न आहे त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा अंगवस्त्र पक्षा आहे मी मागेही बोललो होतो त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत त्याच्यामुळे अमित शहाकडे जाऊन ते मागणी करू शकतात पण देवेंद्र फडणवीस ऐकतील असं मला वाटत नाही माझी जी काही माहिती आहे त्यानुसार त्याने आपले नगरसेवक शिंद्यांनी हे मुंबईतल्या ताज लँड हॉटेलमध्ये बंद करून ठेवले ज्यांनी शिवसेनेचे आमदार फोडले स्वतःचे त्यांना स्वतःच्या नगरसेवकांची भीती वाटावी भी याचं मला आश्चर्य वाटते आणि आमदार घेऊन ते महाराष्ट्रात नव्हते राहिले ते सुरतला गेले होते सुरक्षित ठिकाणी त्यांनी नगरसेवक सुद्धा सुरतला किंवा अहमदाबादला न्यायला पाहिजे होते आमदारांना सुरतला नेलं आणि नगरसेवकांना इथे कोंडून ठेवलं कारण त्यांच्यासाठी सुरक्षित जागा इस सुरत ही सुरत हीच आहे जिथे भारतीय जनता पक्षाचं त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या रा... राजवटीची सुद्धा भीती वाटते याचा अर्थ असा आहे की स्वतःच्या राज्यात जिथे ते डेप्युटी सी एम आहेत जिथे मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत गृहमंत्री ज्यांच्याकडे भाजपकडे आहेत तरीही एकनाथ शिंदे यांना आपले नगरसेवक फोडले जातील पळवले जातील अपहरण केलं जाईल अशी भीती वाटत असेल तर ही महाराष्ट्राच्या राजकारण ती फार मोठी हास्य तुम्ही किती काय कोडून ठेवणार जे नगरसेवक तुमचे आहेत ते मुलगी शिवसेनेचेच आहेत आणि त्यांना सुद्धा मनामध्ये आमच्यापर्यंत जे संदेशेत आहेत त्यांच्या मनामध्ये सुद्धा मराठी अस्मितेची ज्योत किंवा मशाल अस्मितीची आहे भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ द्यायचा नाही हे जवळजवळ सगळ्यांनी ठरवलेलं आहे ठीक आहे बघू ना काय होतं इथे म्हटलं आहे असा संकेत येत हो का की जसं आपण कालही म्हणाले होतो की अजित पवारांच्या बाबतीत त्यांची घरवापसी होते त्यावर तुम्ही सकारात्मकता दाखवली आता हे जे तुम्ही विधान केलंय की जे शिवसेनेतले गेलेले होते त्यांच्या मनातही धरत आहे होणार का नगरसेवक जे आहेत सगळे जे निवडून आलेले आहेत त्यातले बरेचसे नवीन चेहरे आहेत ते मूलचे शिवसैनिकच आहेत ते मूलचे शिवसैनिकच आहेत आणि जो शिवसैनिक असतो त्याच्या मनामध्ये मुंबईच्या संदर्भात एक वेगळी भावना आहे त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ देऊ नये असं एक सगळ्यांच्या मनामध्ये एक विचार आहे असं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि जरी तुम्ही किती कोंडून ठेवलं तरी इतकी साधना असतात संपर्काची दळणवळणाची संदेश देण्याची त्यानुसार संदेश येतच असतात होऊ शकते बघा काल माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की मुंबईचा महापौर शिवसेनेचा किंवा ठाकरे बंधूंचा व्हावा यापेक्षा भाजपचा होऊ नये ही सगळ्यांची भावना आहे आणि देवाची इच्छा असेल तर देवाची इच्छा असेल तर शिवसेनेचा महापौर बसू शकतो काल मी सकाळी राज ठाकरे साहेबांची भेट घेतली काल उद्धव साहेब आणि राज साहेब यांच्यात पण दूरध्वनीवर चर्चा झाली अनेकांशी चर्चा सुरू आहे आम्ही सध्या तटस्थपणे या सगळ्या हालचालीकडे पाहत आहोत पण पडद्यामागे बऱ्याच गोष्टी घडत आहेत राऊत साहेब उद्धव ठाकरेंचं जे विधान होत की देवाची इच्छा असेल तर आपला महापौर होऊ शकेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पदावरचा नाही दावा नहीं, दावा बघा एक लक्षात घ्या दावा म्हणण्यापेक्षा जे आकडे आहेत ते आकडे जवळजवळ समसमान आहेत ना चारचा फरक आहे चारचा एवढा मोठा आंतरराष्ट्रीय पक्ष जगातला सगळ्यात मोठा पक्ष ज्याने महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष शिवसेना फोडून एक वेगळा गट निर्माण केला प्रचंड ताकद प्रचंड पैसा सत्ता याचा वापर करून पण त्यांना फक्त चारचंच बहुमत मिळालं आहे आणि मी तुम्हाला एक ऐतिहासिक सत्य सांग तुमचं बहुमत किती मोठं असू द्या किंवा छोटं असू द्या बहुमत हे चंचल असतं हे लक्षात घ्या बहुमत हे चंचल असतं पाऱ्यासारखं ते इथून तिथे तिथून ते कधी सरकू शकतं हा एक खांबी डोलारा मोदींच्या करंगळीवरती उभा एवढं सांगतो नाही पण जे मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंच जेव्हा विधान आलं की देवाच्या मनात असेल किंवा देवाची इच्छा असेल देवा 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 तर आपला महापौर होऊ शकतो फडणवीस असं म्हणतात की उद्धव ठाकरेंना कोणत्या देवाबद्दल बोलायचं इन्वर्टेड मध्ये देवा त्यांचं असं म्हणणं आहे की महायुतीचाच महापौर बसेल ही देवाची इच्छा नाही महायुतीचा महापौर बसला असता तर एकोणतीस नगरसेवक कोंडून नसते ठेवले थे ना त्यांच्या सहकारी गटानं जर एवढं सोपं असतं तर एकोणतीस नगरसेवक त्यांच्याच राज्यात कोंडून नसते ठेवले थे याच्यावरती आमच्या देवा काय म्हणणं आहे त्यांची सुटका करा त्यांचे नातेवाईक काही नगरसेवकांचं कदाचित अपहरण झालं म्हणून तक्रार देऊ शकतात देवेंद्र फडणवीस पाच दिवस महाराष्ट्रात नाहीये डावोसला आहेत या पाच दिवसात बरंच काही घडू शकतं नाही डाओ डाओसला ते आहेत काय गुंतवणूक वगैरे आणतात असं म्हणतात ते अनेक वर्ष डाओसला जातात पण गुंतवणूक महाराष्ट्रात दिसत नाही कुठे त्यांची सगळी गुंतवणूक ही निवडणुकीमध्ये असते स्वतःची नगरपालिकांपासून लोकसभेपर्यंत त्याच्यामुळे जी गुंतवणूक परदेशातून यायला पाहिजे ती आम्हाला कधीच दिसली नाही आणि डावसला बसून पण ते म महानगरपालिकेचंच राजकारण करणार तिथे बसून तर डावसला जाता कशाला मग इथे बसून डाओसची इन्व्हेस्टमेंट आणणार ना तुम्ही स्कोप आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जेव्हा फडणवीस हे महाराष्ट्रात नाहीये अनेकांशी संपर्क फडणवीस महाराष्ट्रात नसले तरी ते राज्याचे मुख्यमंत्री आहेतच ना